आपल्यासोबत किशोरीताई पेडणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. किशोरीताई, आपण बघू शकतोय मराठी एकीकरण समिती आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यानंतर पोलीस त्यांची धरपकड करतायत. तुमचं याबाबतचं आकलन काय आहे?
नाही, मुळामध्ये माझं सरकारला सांगणं आहे की हे सगळे जे जैन लोकांनी केलं किंवा आताही मराठी एकीकरण करतायत, हा फार विषय आता संवेदनशील झालेला आहे. आणि त्यात करून आता पुढे पण सणासुदीचे दिवस आहेत, कारण बऱ्याच मोठ्या समुदायाने लोक ही सणासुदाला बाहेर पडणार आहेत, त्यामुळे वेळीच ह्याच्यावरती कंट्रोल केला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने म्हणजे आत्ता धरपकड करणं, मग मागच्या वेळेला का नाही केलं, असा स्वाभाविक आहे हा प्रश्न निर्माण होणं. त्यामुळे सामोपचाराने घ्या असंच आमचं म्हणणं असेल. आणि याला राजकीय किंवा म्हणजे धार्मिक असं रंग न देता, म्हणजे ह्या ज्या लोकांनी आधी सुरू केलं त्यांचे जे पालकमंत्री आहेत अगदी मंगलप्रभात लोढाजी, आणि पण स्वतः तिथे येऊन या सगळ्यांची, कारण तुम्ही मंत्री पण आहात, तर तुम्ही येऊन या सगळ्यांशी संवाद साधला पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टीला आता ठिकठिकाणी हे उठाव व्हायला लागले, तर आपण काय ठिकठिकाणी मारामाऱ्या करणार आहोत का? आणि त्याच्यासाठी मग पोलिसांचं मुख्य काम राहिलं बाजूला, आणि पोलिसांना या नको नको त्याच कामामध्ये गुंतवलं जात आहे. मला असं वाटतं की सामोपचारांनीच झालं पाहिजे. आणि जे कोर्टाने निर्णय दिलाय, जो लोकशाही मानायची आहे आपल्याला आपल्या देशात लोकशाही, तर ती लोकशाही टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
नक्कीच किशोरीताई, धन्यवाद. आपण अत्यंत सविस्तर आणि मोजकी प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपण पाहू शकतोय की त्यांनी समतोलाने हा निर्णय घ्यावा आणि त्यानंतर सामंजस्यानं या प्रश्नाकडे पाहावं असा सल्ला दिलेला आहे. प्रशासनाला हा सल्ला दिल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतोय ही आजची दृश्य आहेत. केवळ आंदोलनाला नकार दिल्यानंतर सुद्धा मराठी एकीकरण समिती रस्त्यावर उतरली आणि त्यानंतर पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची, सदस्यांची
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.